नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक तालुक्यातील चेहडी गाव येथील ग्रामदैवत तसेच भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री हनुमान जागृत देवस्थानचे विलोभनीय असे हनुमान गाभारा व भव्य देवालयाचे बांधकाम अंतिम टप्प्यात आलंय. येथे हनुमान जन्मोत्सवापर्यंत काम पूर्ण करण्याचा प्रयत्न हनुमान मंदिर जागृत देवस्थानाकडून करण्यात येणार आहे. या संदर्भात चेहडी येथील गावकऱ्यांनी एकत्र येत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सर्व गावकऱ्यांनी एकत्र येत एकच निर्धार केला असून लवकरात लवकर हनुमान मंदिराचे काम पूर्ण करणार असल्याचं सांगितलं. अनेक धार्मिक विधीसह भव्य लोकार्पण सोहळा होणार आहे. छोट्याशा चेहडी गावानेही घेतलेली गरुड झेप नक्कीच कौतुकास्पद आहे. नाशिक तालुक्याच्या वैभवात भर घालणारे एक धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून मंदिर लवकरच भाविकांना दर्शनासाठी उपलब्ध होत असल्याने सर्वत्र समाधान व्यक्त केले जात आहे.
विनंती करतो का त्यांनी आता बरेचसे लोक वर्गणी द्यायला तयार आहे, आपण पण त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्याकडून वर्गणी घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर येत्या हनुमान जन्माच्या दिवशी आपल्या या मंदिरातील जे काही फ्लोरिंगचं काम राहिलेलं आहे, म्हणजे जी काही फरशी बसवायची राहिलेली आहे, ती लवकरात लवकर बसवून या आपल्या गावकऱ्यांची आपल्या देवाला जी प्रार्थना करतो का लवकरात लवकर हे आपलं मंदिर पूर्ण होऊन आपण या गावकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्यावं अशी मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं ट्रस्टीला विनंती करतो. आणि नक्कीच आपण पण सर्व गावकऱ्यांचा पण जबाबदारी आहे का आपण पण त्यांना चांगली अशी मदत करून म्हणजे थोडक्यात पैसे असतील किंवा आपण वर्गणी गोळा करण्यामध्ये आपण सुद्धा त्यांना मदत जर केली तर नक्कीच लवकरात लवकर हे मंदिर सुसज्ज असं एकदम आपल्या गावाचं भूषण असं असं कोरीव कामातलं मंदिर लवकरात लवकर इथं उभं राहून आपल्या गावाचं जे वैभव आहे त्या वैभवात नक्की भर पडेल अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो.
साधारणतः यासाठी किती दिवसाचा कालावधी लागणार आहे आणि कुठला दगड, कुठलं मटेरियल वापरण्यात आलं आहे?
जागृत देवस्थान हनुमान मंदिर नवनिर्माण कार्यासाठी बन्सीपहाड ढोलपुरी दगड वापरण्यात आला आहे. तो राजस्थानवरून येतो आणि मंदिराचं काम पण राजस्थानी लोक कारागीर त्यांनी केलेलं आहे. आणि मंदिराचं काम अंतिम टप्प्यात असून मंगळवारी रोजी 2 दीपमाळा 1 तुळस हे मटेरियल संगमनेर इथून येत आहे. आणि त्याचं पण काम खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीमधून 20 लाखाचं काम त्याला पण ह्या मंगळवारपासून सुरुवात होत आहे. तर त्यात 2 दीपमाळा बसवणे आणि तुळस आणि इथला चौबतरा आणि सभामंडप सुशोभीकरण हे काम पण लवकरात लवकर चालू होतं आहे या मंगळवारपासून. तरी म्हणजे लवकरात लवकर मंदिर निर्माण होईल अशी मी ग्वाही देतो ट्रस्टच्या वतीने.
पण प्रशासकीय मान्यता झाली 50 लाखाची.
आणि बरं ठीक आहे, ते
आज दिनांक 23/3/2024 रोजी मंदिराची एक महत्त्वपूर्ण बैठक ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पाडली आहे. या बैठकीत सर्वानुमते मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावे याच्यासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहेत. येणाऱ्या काळात मंदिराचा जीर्णोद्धार हा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न होणार आहे. तर मी ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती करतो, आव्हान करतो का जो प्रयत्न आहे, मंदिर हे 23 एप्रिल 2024 या तारखेला, ऐका ना, या तारखेला सर्व ग्रामस्थांच्या ताकदीनं युक्तीनं ते पूर्ण होण्याचा प्रयत्न सर्व ग्रामस्थांनी करावा. तारीख आज आपण काही सांगू शकत नाही. मंदिराचं काही काम बरंच पेंडिंग आहे, त्यासाठी लागतो तो आर्थिक निधी आणि तो आर्थिक निधी ज्या काही लोकांची उधारीच्या पावत्या असेल, ज्यांना कोणाला अजून देणं शक्य असेल, ज्या लोकांनी दिले असेल, त्यांच्या ओळखीचे जे काही लोकं असेल त्या लोकांनी या मंदिरासाठी लवकरात लवकर देणगी देण्याची कृपा मी समस्त जय हनुमान जागृत देवस्थान समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर ताजमपुरे यांच्या वतीनं एक आव्हान करतो की तुम्ही जर लवकरात लवकर वर्गणी या ठिकाणी उपस्थित करून दिली तर आम्ही जे हनुमान जागृत देवस्थान हे मंदिर हनुमानाच्या जन्माच्या दिवशी हे लोकांच्या लोक अर्पण सोहळ्यात आम्ही सगळे ट्रस्टी ग्रामस्थ असं आव्हान करतो का जर लोकांची वर्गणी जर मिळाली, पैसे असेल तर काम कुठल्याही प्रकारचा अडथळा राहणार नाही. आज 23 तारीख आहे आणि हनुमान जन्म 23 तारीख 23 एप्रिलला आहे. एक महिना आपल्याकडं सगळ्या ग्रामस्थांकडं आहे. तर मंदिराला किती वेळ लागेल हे आम्हालाही माहीत नाही अजून. आता मी बऱ्याच दिवसापासून, परंतु सगळ्यांच्या मेहनतीने जर आपण पाठपुरावा जर केला तर जे हनुमान जागृत देवस्थान हे 23 एप्रिल या रोजी लोक अर्पण होण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले तर नक्कीच ते पूर्ण होईल. सर्वांचे प्रयत्न असेल तर पैसे देणाऱ्यांनी श्रमिक स्वरूपात ज्या लोकांची मेहनत असेल, त्या ज्या ज्या लोकांना जे जे नॉलेज असेल त्याच्या ह्याच्यात त्यांनी त्यांनी लक्ष घालून हे मंदिर पूर्ण करण्यासाठी जर प्रयत्न केले तर मी काही दिवसापूर्वी जगदीश गोडसेंच्या कार्यक्रमाला गेलो होतो. मी 2 दिवसापूर्वी त्यांच्या घराचं जे काही काम असेल तर ते अपूर्ण होतं, पण 2 दिवसानंतर गेल्यानंतर ते काम असं भरीव भक्कम दिसलं मला. तर आपल्याकडे एक महिना आहे, एक महिना आहे, एक महिना म्हणजे काही अशक्य नाही आहे. तर सर्वांनी जर ताकद लावली, सर्वांनी जर तो निधी उपलब्ध करून दिला तर हे मंदिर नक्कीच 23 एप्रिल रोजी लोकांच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहील अशी ग्वाही मी आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपणास देतो आणि थांबतो.
जय हनुमान. आपल्या चेहडी गावामध्ये सध्या मारुती मंदिराचं काम चालू आहे. तर मी सर्व भाविकांना विनंती करतो की ज्या भाविकांची वर्गणी देणे बाकी आहे त्या सर्वांनी यथाशक्ती जितकी मदत होईल तेवढी लवकरात लवकर करावी व आपलं मंदिर पूर्ण करण्यास हातभार लावावा.